Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी आहे मँगो बर्फी, म्हणजेच आंब्याची बर्फी, आणि ही आपण केलेली आहे ओल्या नारळाची. ओल्या नारळाची ही मँगो बर्फी चवीला खूप छान लागते. अगदी मिठाईवाल्याकडे मिळते त्याच्याहीपेक्षा हिची चव खूप छान आहे. जिभेवर ठेवताच विरघळेल इतकी मस्त सॉफ्ट ही बर्फी तयार होते. हे पहा, आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे. आंब्याच्या सीझनमध्ये आपण मस्त असे आंब्याचे वेगवेगळे पदार्थ केलेले आहेत. मी त्याच्या सगळ्याची लिंक मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. म्हणजेच आंब्याचा गर घालून रव्याचा केक केलेला आहे, आंब्याचा गर घालून मोदक केलेले आहेत आणि आता ही आंब्याची बर्फी. तर त्या सगळ्या रेसिपीसुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता.
त्या सगळ्यांची लिंक मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे पहा, ही किती सुंदर दिसते बर्फी, चवीला तर खूपच छान लागते. तर आता ही आंब्याची बर्फी करण्यासाठी इथे मी एक मोठा हापूस आंबा घेतलेला आहे आणि त्याची साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि आता हा आंबा आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. त्या फोडी मी मिक्सरच्या भांड्यात घातलेल्या आहेत आणि हे पाणी न घालता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. हे पहा, हे असं छान मस्त सॉफ्ट होतं. आता गॅसवरती मी कढई ठेवले, त्याच्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी हे खिसलेला ओला नारळ घालते. दोन वाटी घातलेला आहे. नारळाचा जो पाठचा काळा भाग असतो तो काढून मी नारळ खिसून घेतलेला आहे. त्याच्यामुळे बघा किती छान पांढरा शुभ्र नारळ दिसतोय. आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्हाला बर्फी किती गोड हवी आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. आणि आता याच्यामध्ये मी एक कप दूध घालते आहे. दूध घालून हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि याच्यातली साखर पूर्ण विरघळवून घ्यायची आहे. साखर पूर्ण विरघळल्याशिवाय त्याच्यामध्ये आंब्याचा गर जो आहे तो घालायचा नाही आहे. आता याच्यातली पूर्ण साखर विरघळलेली आहे, याच्यामध्ये आपण हा आंब्याचा गर घालूयात. आणि आता हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे, कारण ते कढईला चिकटलं नाही पाहिजे. आंब्याची बर्फी करताना तुम्ही नॉनस्टिक कढई घ्या, म्हणजे हे मिश्रण जे आहे ते कढईला चिकटणार नाही. आता हे मिश्रण आपण सतत ढवळत राहायचं आहे. त्याचा मस्त असा छान घट्ट गोळा तयार होईपर्यंत हे मिश्रण परतत राहायचं आहे. छान चांगलं एकदम कोरडं झाल्याशिवाय हे मिश्रण कढईतून काढायचं नाही आहे आणि हे सतत हलवत राहायचं आहे. हे मिश्रण घट्ट व्हायला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं लागतात, कारण आपण इथे ओल्या नारळाचा वापर केलेला आहे. हे पहा, हे मिश्रण आपलं छान घट्ट झालेलं आहे. सुका नारळ जर घेतला तर मिश्रण घट्ट व्हायला फक्त पाचच मिनटं लागतात. आता हे मिश्रण आपलं घट्ट झालेलं आपण ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. प्लेटला व्यवस्थित छान असं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते मिश्रण जे आहे ते प्लेटला चिकटणार नाही. आणि आता हे मिश्रण मी या प्लेटमध्ये काढून घेते.
आणि प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर ह्या स्पॅच्युलानेच आपण त्याला चौकोनी असा आकार द्यायचा आहे. आणि किती जाड ठेवायचं, पातळ ठेवायचं ते तुमच्यावर आहे. तुम्हाला बर्फी किती जाड हवी आहे, किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही याला शेप द्यायचा आहे. हे पहा, आता मी थोडंसं जाडच ठेवणार आहे आणि स्पॅच्युलाने असं व्यवस्थित छान चौकोनी शेप याला देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित असं छान शेप दिल्यानंतर त्याच्यावरती आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. इथे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही घाल. ड्रायफ्रूट घातल्यानंतर काय करायचं आहे, स्पॅच्युलाने किंवा चमच्याने ते असे या बर्फीवरती प्रेस करायचे ड्रायफ्रूट्स, म्हणजे ते व्यवस्थित त्या बर्फीला चिकटून बसतील आणि निघणार नाहीत. आता ड्रायफ्रूट हे मी स्पॅच्युलाने असे छान प्रेस करून घेतलेत. आता ही प्लेट मी एक तासभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, ही बर्फी छान सेट होईल. फ्रीजमध्ये नको असेल तर तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता, पण त्याला वेळ जास्त लागेल. एक तासानंतर मी ही प्लेट फ्रीजमधनं काढून घेतलेली आहे. हे पहा, ही बर्फी आपली छान सेट झालेली आहे. बर्फी छान सेट झाली तर त्याचे पीससुद्धा खूप छान पडतात, म्हणजे अगदी कटिंग करताना तुटतसुद्धा नाही. हे पहा, तुम्हाला हवे तसे पीस करून घ्या, चौकोनी त्रिकोणी जसे हवेत तसे. हे पहा, किती छान दिसते आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. इथे आपण हापूस आंबा वापरलेला आहे, त्याच्यामुळे चवसुद्धा खूप छान लागते आणि कलरसुद्धा बर्फीला खूप छान येतो. हापूस आंबा नसेल तर तुम्ही केशर आंबासुद्धा वापरू शकता, त्याचीसुद्धा खूप छान लागते. आणि विशेष म्हणजे आपण इथे बर्फी करताना ओल्या नारळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे तर चवीमध्ये अजूनच छान फरक पडलेला आहे. सुक्या नारळापेक्षा ओल्या नारळाची ही आंबा बर्फी चवीला खूप छान लागते आणि खूप मस्त एकदम सॉफ्ट होते. हे पहा, किती छान सॉफ्ट झाली आहे, अगदी तोंडात ठेवताच विरघळते. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.